उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते आहेत शरद पवार गटाचे, त्यांनी आज गिरणी कामगारांच्या मुद्द्यावर सुद्धा हात घातलाय. उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे, आमचं सरकार असतं तर गिरणी कामगार पोलिसांना आम्ही मुंबईतच घरं दिली असती. आणि राष्ट्रवादीचे नेते हेच म्हणतात की गिरणी कामगारांना मुंबईबाहेर हद्दपार करण्याचा सरकारचा दावा आहे.
ते असं म्हणतात की अदानीला शालूला घर शेलूला.
अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होते तर तुम्ही निर्णय का नाही केला? उद्धवजी अडीच वर्ष मुख्यमंत्री होते तर निर्णय का नाही केले? तेव्हा तुमचा पेन कोणी पकडला होता? तुमचा कागद कोणी थांबवला होता? मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी सर्व अधिकार मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला प्राप्त असताना तुम्ही याचा कधी विचारच केला नाही. आणि आता सरकार गेल्यावर आणि आमच्या सरकार निर्णय घेतला आहे, माननीय देवेंद्रजींनी याबद्दल अनेक निर्णय घेतले आहे, अनेक निर्णय घेणार आहे. हे जे बोलणारे लोक आहेत ना, जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा काही काम करायचं नाही. सत्ता गेली का त्या ठिकाणी मग त्यांच्या पायाखालची वाळू घसरली, लोक त्यांच्यापासून दूर गेले का मग मात्र त्या ठिकाणी भूमिका बदलतात. हे सरड्यासारखे रंग बदलणारे माणसं आहेत आणि जनतेला ते कळलं आहे की जे काही निर्णय होईल महाराष्ट्रात किंवा जे काही न्याय मिळेल ते देवेंद्र फडणवीस सरकार करणार.